नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. श्रावण महिना चालू झाला आहे. श्रावण महिन्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि श्रावण महिन्याची मजा लुटा. आता माझ्यासोबत संतोष आहे, संतोष सावंत. आता आम्ही दत्त मंदिरमध्ये चाललो आहे. दत्त मंदिरमध्ये आज गुरुवार आहे आणि श्रावण महिन्याचा गुरुवार असल्यामुळे महाप्रसाद दत्त मंदिरमध्ये आहे आणि आम्ही आता दत्त मंदिरमध्ये जाणार आहोत आणि तिकडे आता चाललो आहे. आणि श्रावण महिन्यातील प्रत्येक गुरुवारी दत्त मंदिरमध्ये महाप्रसाद असतो, तरी आपण सुद्धा महाप्रसादाचा लाभ घ्या. चला मग आता बघू.
दत्त गुरु सदया तव पदी वंदन करण्यासोटी द्यावी या हृदया. तुलसी बेल फुले सुवासिक नानाविध माला अर्पित शोभू प्रेम बरे आम्ही श्री प्रभु चरणाला. किंचित सेवा भजन पूजन हे घडले या चरणी. गोड करून घ्या प्रेमे आमुची भक्तांची करणी. दीन दयाळा भक्त वत्सला श्री गुरु यतिराया पुष्पयुक्त अक्षता अर्पितो प्रेमे तव पाया. साधु संत ऋषी देवादिक हे नमिती तव पायी. धन्य मानिते फुल्याला संशय मुळी नाही. अत्रि ऋषी अनसुया सुता तू अवतरला कलिया. उतरण्याला भक्तजनांना हरुणी पाप भया. दीन दयाळा आम्ही लेकरे शरण तुला आलो. भक्ती प्रेमे पुष्पांजली वाहण्याला सदरो. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही सर्वांची सुख लाभावे, ऐशी आरोग्य संपदा कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
तर अशा प्रकारे आज दत्त मंदिरात पहिला श्रावणातील पहिल्या गुरुवारचा महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घेतला. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.